नमस्कार, मी विष्णू बिचकुले, संपादक गावकुस. सध्या महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ 5 वर्ष सत्तेपासून लांब असणारे गल्ली बोळातील सगळे छोटे मोठे पुढारी तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका घोषित झाल्यामुळे सध्या निवडणुका घोषित झाल्यामुळे गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरण्यासाठी तयार झालेले दिसून येत आहे. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी प्रशासक म्हणून काम करून प्रशासनातील अधिकाऱ्यांनी गाव कारभार चालवला आणि त्याचे परिणाम असे झाले की गावागावातून समाजसेवेचा छंद असणारे छोटे मोठे पुढारी मात्र या सर्व जनतेपासून, जनसेवेपासून लांब राहिलेले पाहायला मिळाले. वास्तविक पाहता आता निवडणुका लागत आहेत, अनेक जण निवडणुकीसाठी तयार आहेत, पण ज्यांनी खरंच जनतेत समाजसेवा केली, जनतेची कामं केली, त्याच लोकांना पुन्हा या जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत जनता जवळ करेल आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर बसण्याचा चान्स मिळेल. परंतु ज्यांनी केवळ देखावा केलाय किंवा कुठल्या तरी पक्षाच्या नावाखाली पदाधिकारी म्हणून मिरवलाय त्याला मात्र जनता त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती या निवडणुकीत दिसून येत आहे. कितीही मोठं पद पक्षाचं असलं तरी जनतेसाठी काय केलंय, समाजासाठी काय केलंय याचाच विचार आता मतदार करू लागलेला आहे. राजकीय पुढाऱ्यांच्या, पक्षांच्या, पार्ट्यांच्या नावावर मतं द्यायचे दिवस आता गेलेले दिसून येत आहेत आणि याचा परिणाम म्हणून आता प्रत्येक जण गल्ली बोळातून वाड्या वस्त्यावर फिरताना पाहायला मिळत आहे. आणि असं फिरून तात्पुरतं निवडणुकीपुरतं राजकारण करून जनता किती जवळ करेल हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु बरेच जण असे आहेत, आजकाल तरुणांची संख्या राजकारणात मोठ्या प्रमाणावर येताना पाहायला मिळत असून या तरुणांनी आपले मित्र, मित्रपरिवार, समाजसेवा आणि आपल्या परिसरातील भागातील जनतेशी चांगली नाळ जुळवण्याचा प्रयत्न केला आणि त्या तरुणांना मात्र आता येणाऱ्या निवडणुकीत कुठला राजकीय पक्ष असो नसो, कुठल्या पक्षाचं नाव पाठीमागं असो नसो, निवडणुकीच्या मैदानात यश मिळालेलं पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आता या निवडणुकीत अनेक तरुण आपलं नशीब आजमावणार आहेत.
आणि नेमका याच परिस्थितीचा गावागावातील राजकारणाचा, समाजकारणाचा आढावा घेण्याचं काम या निवडणुकीच्या अनुषंगाने साप्ताहिक गावकूसच्या माध्यमातून आम्ही करणार असून येणाऱ्या निवडणुकीत कुणी जनतेसाठी काय केलंय, कुठल्या उमेदवाराचं, कुठल्या पुढाऱ्याचं कुठल्या गावावर प्रभाव आहे, कोण निवडून येऊ शकतो, कोण बऱ्यापैकी टक्कर देऊ शकतो, याचा आढावा आपल्या टेंभुर्णी जिल्हा परिषद गट असेल, बेंबळे जिल्हा परिषद गट असेल किंवा संपूर्ण माढा तालुक्यातील वाड्या वस्त्यावर फिरून लेखाजोखा निवडणुकीचा रणधुमाळी मैदानाची या सदराखाली आम्ही सर्व मतदारांच्या भावना जाणून घेणार आहोत आणि गावकूसच्या माध्यमातून निवडणुकीचा पोल घोषित करणार आहोत. तर तुम्ही तयार व्हा आपलं मत मांडायला, आपल्या भावना प्रकट करायला आणि निवडणुकीत जनतेने आपणास पाठीशी का घालावे, आपणास मतदान का करावे या बाबतीत लेखाजोखा मांडायला गाव पुढाऱ्यांनाही संधी मिळणार असल्याने गावकूसच्या या मोहिमेत आपणही सहभागी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.